नमस्कार, श्री स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजकालच्या मानवी जीवनामध्ये कर्ज हा अतिशय गंभीर प्रश्न बनलेला आहे. तर हे कर्ज कोणी शिक्षणासाठी घेतं, तर कोणी दवाखान्यासाठी किंवा घरासाठी घेत असतं, तर कोणी इतर कारणासाठी घेत असतं. कर्ज हे घेताना खूप छान वाटत असतं, परंतु हे कर्ज फेडताना नाकी नऊ येत असतं. हे कर्ज फेडत असताना आपल्याला अतिशय समस्या येत असतात, त्यामुळे आपण हे कर्ज लवकरात लवकर फेडू शकत नाही. तर या कर्जातून मुक्ती होण्यासाठी आज मी तुम्हाला असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. तर हा उपाय आपल्याला 3 सोमवारी हा आपल्याला उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला भगवान शिवाशी संबंधित करायचा आहे. तर भगवान महादेवाच्या अनेक अवतारांपैकी एक अवतार म्हणजे बटुकेश्वर, हे तुम्हाला माहीतच असेल. तर या बटुकेश्वराचा वास हा वडाच्या झाडाखाली असतो, त्यामुळे आपल्याला दर सोमवारी हा उपाय वडाच्या झाडाखाली जाऊन करायचा आहे. तर कर्जमुक्तीसाठी हा उपाय आपल्याला कधी करायचा, कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर कर्जमुक्तीसाठी आपल्याला सलग 3 सोमवार हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात, कोणीही हा उपाय करू शकतं. तर या उपायासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळ वगैरे स्नान झाल्यानंतर आपल्याला एका तांब्याच्या तांब्यामध्ये जल भरायचं आहे. तांब्या हा आपल्याला प्लॅस्टिकचा किंवा पितळेचा, स्टीलचा कोणत्याही प्रकारचा घ्यायचा नाही, तर आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्येच हे जल घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ आणि हळद टाकायचे आहे आणि हे जल आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. बघा, आपण जी काही सेवा कराल, जे काही भक्ती कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे, तरच आपल्याला या सगळ्याचे फळ लवकरात लवकर मिळेल. तर तीनही सोमवारी आपल्याला एकाच वडाच्या झाडाखाली जाऊन ही सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे. हे जल अर्पण करताना आपल्याला बटकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे, कारण वडाच्या पारंब्यामध्ये, खोडामध्ये, पानांमध्ये, या संपूर्ण वडाच्या झाडामध्ये बटकेश्वर महादेवांचा निवास असतो, त्यामुळे आपल्याला यांचे स्मरण करायचे आहे.
स्मरण करून झाल्यानंतर महादेवांना हात जोडून आपल्यावर जे काही कर्ज आहे ते लवकरात लवकर फिटावे यासाठी प्रार्थना करायची आहे. कर्जमुक्तीसाठी आपल्याला लवकरात लवकर काहीतरी मार्ग सापडावा यासाठी प्रार्थना करायची आहे. वडाच्या झाडाला जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला थोडा वेळ या वडाच्या झाडाखाली बसायचं आहे आणि आपल्याला भगवान शिव म्हणजेच महादेवांचं नामस्मरण करायचं आहे, म्हणजेच आपल्याला त्यांचा महामंत्र म्हणायचा आहे. म्हणजेच आपल्याला घरून येतानाच एक माळ जप आणायची आहे आणि त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाखाली बसून एक माळ हा मंत्रजप करायचा आहे. जर हा उपाय पुरुष करणार असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा, जर हा उपाय स्त्रिया करणार असतील तर त्यांनी नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. म्हणजेच पुरुषांनी ओम नमः शिवाय तर स्त्रियांनी नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला 108 वेळा करायचा आहे. म्हणजेच आपल्याला एक माळ जप या दिवशी करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. असाच उपाय आपल्याला दुसऱ्याही सोमवारी करायचा आहे. दुसऱ्याही सोमवारी आपल्याला जल अर्पण करायचं आहे, बटकेश्वर महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला एक माळ हा मंत्रजप करायचा आहे. तिसऱ्याही सोमवारी असाच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय करून झाल्यानंतर आपल्याला घरी येण्या अगोदर एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आपण ज्या वडाला 3 सोमवारी पाणी घातलेलं आहे त्या वडाची एक मुळी म्हणजेच पारंबी तुम्हाला या दिवशी घरी येताना घेऊन यायची आहे आणि एखाद्या लाल कॉटनच्या दोऱ्यामध्ये आपल्याला ही मुळी बांधायची आहे आणि हा मुळी बांधलेला धागा आपल्याला गळ्यामध्ये किंवा हातामध्ये बांधायचा आहे. जर तुम्ही हातामध्ये बांधणार असाल तर आपल्याला उजव्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. हा बांधलेला धागा आपल्या हातामध्ये 3 महिने तसाच राहून द्यायचा आहे. बघा, आपण जे काही सेवा कराल, जे काही प्रभावी उपाय कराल ते पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करायचे आहेत, तरच आपल्याला त्याचे संपूर्ण फळ हे मिळत असते. तीनही सोमवारी आपल्याला पूर्ण श्रद्धेने विश्वासाने ही प्रभावी सेवा करायची आहे. बघा, पहिल्या किंवा दुसऱ्या सोमवारी आपल्याला कर्जमुक्तीसाठी एखादा मार्ग नक्कीच मिळेल. त्यामुळे विश्वासाने पूर्ण श्रद्धेने तुम्ही ही सेवा करायची आहे. बघा, बऱ्याच जणांनी ही सेवा करून सुद्धा पाहिलेली आहे आणि त्यांना अनुभवसुद्धा आलेला आहे. तुम्हीही कर्जात अडकला असेल, तुम्हालाही कर्जमुक्ती हवी असेल तर तुम्हीसुद्धा हा उपाय नक्की करू शकता. तर अशा प्रकारे अत्यंत साधा आणि सोपा परंतु प्रभावी उपाय मी आज तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.